शुभ सकाळ सर्वांना. <laughs> आता सकाळचे 11 वाजले आहेत. सकाळपासून सारखे कामं चालू होते आणि आज चंपाषष्ठी आहे. बऱ्याच ठिकाणी जसं आपण देवीचे नवरात्र असतात तसे खंडोबाचे पण नवरात्र असतात. बरेच जण खंडोबाचा टाक पण घटी बसवतात, म्हणजे 5 दिवसाचा उत्सव असतो तो. आणि आज चंपाषष्ठीला त्याची पूजा वगैरे म्हणजे करतात, नैवेद्य वगैरे दाखवतात. मी काय घट वगैरे बसवत नाही, पण मग चातुर्मासात नवा कांदा, नवा लसूण, वांग हे चातुर्मासात मी खात नाही. आणि आज चंपाषष्ठी आहे. आज सकाळपासूनच सगळे कामं चालू होते. मला देवाचा अभिषेक वगैरे करायचा होता, तो झाला, त्याला वेळ लागला कारण इतकं फास्टमध्ये संस्कृत मला वाचायला जमत नाही. आणि आता अभिषेक वगैरे झाला, देवपूजा झाली. रणवीरचं सकाळी आवरून दिलं. त्याच्या शाळेमध्ये कॉम्पिटिशन चालू आहेत आणि त्याला मोठ्या शाळेत सोडवायला जावं लागतं. संदेश त्याला सोडवून येत असतो. आणि अजून मला आता मी संदेश आता गावात गेला आहे, त्याला मी बाकीचं सामान आणायला सांगितलं आहे. परत संध्याकाळची पण थोडीशी तयारी करायची. सकाळचे अजून बरेच कामं पडलेले आहेत घरातले, चालले आणि एक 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 आवरतेच आहे. <laughs> सकाळपासून विचार करते आता व्हिडिओ काढन, नंतर व्हिडिओ काढन, पण वेळ काही मिळाला नाही. आता माझा अभिषेक वगैरे सगळं आवरलं आहे, देवपूजा वगैरे. त्यानंतर म्हटलं चला आता एकदा ब्लॉगचा व्हिडिओ काढू आणि मग पुढच्या कामांना सुरुवात करू. आमच्या परीने बघितलं का किती पसारा घातलाय घरामध्ये. हां, ती कोथिंबीर मला फेकायची आहे आणि सगळीकडं पांगून ठेवली आहे. सगळ्या कॅरी बॅग, खुर्ची कशी उलटी पालटी करून ठेवली आहे. सगळं सगळा सगळा गोंधळ घालून ठेवती ही परी. हां, काम वाढवा करती. मला अजून दळण करायचं आहे, दळण चालू आहे माझं. मी वस्तीवरूनच गहू निवडून आणले होते 2-2.5 पायल्या आणि म्हटलं थोडी संध्याकाळची तयारी करावी स्वयंपाकाची. तर ही बघितली कशी त्रास देते. चालली आता, हां गेली आता गहू निवडल बरं का. हां नको परी, गहू घेऊ नको, अशीच करत राहते ही. संध्याकाळसाठी मी पुरण शिजायला लावलं आहे आत्ताच, म्हणजे पुरण वगैरे वाटून होईल तोपर्यंत म्हटलं भांडे वगैरे घासावेत आणि एका बाजूला दळण करावं. पण ह्या मॅडम काहीच काम सुधरून देत नाही. हिची मम्मी गेली कपडे धुवायला आणि ही बघितली का कशी. हे कोणी केला पसारा परी? हा पसारा कोणी केला? कोणी केलं हे? उचल सगळं, उचल. तूच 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 केलं. कोणी केलं हे? हे कोणी केलं सगळा पसारा? कोणी केला हा पसारा? उचल लवकर, उचल पटकन. सांगू का मामाला? मामाला सांगू?
बस हवा निकल गई.
मामा मामा ये, हिच्याकडे बघ, ही बघ कशी त्रास देते बघ, ढमा काकू कशी त्रास देते बघितलं का? माझे घरातले काम आवरता आवरता 2:30 वाजले मला. देवाचे सर्व भांडे वगैरे घासले आणि आता मला गावात जायचं आहे. थोडा भाजीपाला, संध्याकाळचं थोडं देवाचं सामान वगैरे सगळं आणायचं आहे. फ्रेंड त्याला आवाज देत आहेत खेळायला, पण रणवीर त्यांना सांगतोय की आता आम्ही गावात चाललोय. ते काय खाली खेळतायत सर्वजण आणि त्याला आवाज देत आहेत.
साई, आम्ही गावात चाललोय.
आता गावातून जाऊन आलो ना की मग खेळा बर का. हा चल राणा, चल पटकन. सकाळी इतकं स्वच्छ झाडलेलं होतं, पण बघितलं का पाला किती झालाय, सगळ्या दारासमोर घाण झाली. या लिंबाचा खूप पाला पडतो. आणि रणवीर त्याच्या मित्रांना समजून सांगतोय की अरे मला भाजीपाला घ्यायला जायचंय. रणवीर त्याच्या मित्रांना सारखा सारखा सांगतोय, पण साई त्याला खेळायलाच बोलवतोय. अरे साई, आम्ही गावातून आलो ना की मग तो येईल तुमच्या बरोबर खेळायला. हा बर का?
आई, टोपी घालूनच ना.
हो मग ऊन किती पडलंय, टोपी घालूनच जायचंय. हं बाय कर त्याला, साईला बाय कर.
हाय, टोपी. Bye bye. आता
हे कोपरगाव गावचं ग्रामदैवत आहे, लक्ष्मी आईचं मंदिर आहे. इथे आम्ही दर्शनाला आलो बाजार झाल्यानंतर. चल ना दर्शन घे, दर्शन घ्यायचं.
आई, मी तुमचा फोटो काढतो.
नको माझा नको फोटो काढू, मी तुला घेते ना व्हिडिओ.
नाही, मी तुमचा फोटो काढतो ना.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
इकडे राहा, दर्शन घे.
आई, यांचा फोटो काढू. हा, मला व्हिडिओ घ्यायचा आहे.
अरे काय करतो तू राणा?
आई, मला यांचा व्हिडिओ घ्यायचा आहे.
हा हे बघ, हे बघ, सगळ्यांनी बघ कसं आहे बघ, कांद्याची पात, वांगे इथं आणून ठेवले.
आई, मला ना व्हिडिओ घ्यायचा आहे त्यांनी.
हा हा पहिले दर्शन घ्यायचं, पहिले इथं दर्शन घे, घे दर्शन व्यवस्थित. हा
आई, व्हिडिओ.
पहिले इथं दर्शन घ्यायचं, हे बघ इथं दर्शन घ्यायचं पहिले अगोदर.
आई, आई, व्हिडिओ कर.
रणवीर, अरे काय व्हिडिओ घेतो येड्या, पहिले दर्शन घे, चल लवकर. चल खंडेराव महाराजचं दर्शन घे, चल बरं, चल पटकन घे दर्शन. डोकं टेकव, टेकव व्यवस्थित डोकं. बोल खंडेराव महाराज की जय.
खंडेराव महाराज की जय.
सदा आनंदाचा येळकोट.
सदसदांचा एक
सदा सदांचा नाही रे, सदा आनंदाचा.
आनंदाचा.
हां, राणाने आणि आम्ही दर्शन घेतलं, छान फोटो काढले. आणि राणाला नुसतं खेळायचं आहे ना सगळीकडं, एकटाच खेळत असतो. हां, चला आता घरी. <laughs> 4 वाजल्यापासून सुरुवात झाली माझ्या स्वयंपाकाला. फायनली माझा स्वयंपाक झाला. आणि हे बघा, रणवीरचे आणि परीचे मैत्रिणी आले आहेत खेळायला, छोटी आणि साईशा. ती तिला पण बोलवती आतमध्ये, ये ये. इकडे बघितलं कसा पसारा घालून ठेवलाय सगळ्या घरात, किती पसारा पसारा करून ठेवला. हां, आणि आमच्या रणवीरला मी कढीपत्ता आणायला सांगितला, त्याने बघितलं का काय आणलं? याला कढीपत्ता म्हणतात. <laughs> हसतो बघितला का कसा, चालला वरती उडी मारून तिकडं. परी नको तोडू ते. परीने सगळे कागद फाडले, सगळा सगळा गोंधळच केला.
अरे छोटी पा
मग छोटी खेळतीये कशी बसून शांतपणे खेळतीये बघितलं का? हां, नाही तर ही मॅडम कर पसारा कर पसारा. माझा स्वयंपाक वगैरे सर्व आवरलंय. तळी भरायची तयारी मी केली. आता नैवेद्याचं ताट वगैरे भरून ठेवलं. संदेशला आज ऑर्डर होती, त्याच्यामुळं तो गेला ऑर्डरसाठी आणि आता तो 4-5 दिवस नाही आहे, त्याच्यामुळे माझे ब्लॉग पण आता लेटच पडणार आहे, कारण माझा एडिटरच गायब झाला आहे. संकेत पण आता 4-5 दिवसासाठी बाहेर चालला आहे. आणि अजून माझी तळी भरायची. आता त्यांनी केला आहे मित्रांना फोन, आता एक एक जण येईल. जेव्हा वस्तू पडलेल्या असतात तेव्हा ही खेळत नाही बरं का, आणि दुसऱ्याने घेतली की लगेच हिला ओढताड. बघ गश, बघ शता, बघ हे बघ कशी करती बघ परी, बघितलं का? घेऊन तरी देते का तिला? हां, नाही तेव्हा ते मोडून तोडून इकडे तिकडे पडलंय. दे तिला, दे दे तिला परी, दे
दे ना
दे ना ग छोटी दीदीला दे ग. हां,
बांधली तरी मला पाहिजे.
ही कागद फाडत बसल इकडं, त्याच्यावर खेळणार नाही. लय शहाणी. दे ना तिला, दे दे छोटी दीदीला दे. अगं दे ना परी. बघितले का कशी करते? हां, अशा प्रकारे सगळी तयारी मी इथं करून ठेवली आहे. देवटी, बुदली सगळं काही आणि नैवेद्य वगैरे तयार करून ठेवला आहे. फक्त आता संकेतचे मित्र आले की लगेच तळी भरून घेऊ. चला करा सुरुवात. येळकोट येळकोट जय मल्हार, बोल सदानंदाचा येळकोट. हर हर महादेव, चिंतामण मोरया, भैरवाचा चांदोबा, आगडबम नगारा, सोन्याची जेजुरी, मोत्याचा तुरा, निळा घोडा, पायी तोडा, कमरी करगोटा, बेंबी हिरा, गळ्यात कंठी, मोहन माळा, डोईवर शेला, अंगावर शाल, सदा हिलाल, जेजुरी जाई शिकार खेळी, दुपार वेळी म्हाळसा सुंदरी आरती करी, देव ओवाळी नाना परी, देवाच्या शृंगारा कोटला गो शिखरा, खंडेरायचा खंडका, भंडाराचा भंडका, बोल सदा आनंदाचा येळकोट. टोपी ठेव खाली. बघ तू संकेत बघ. तळी भरून झाली आमची. आता सर्वजण प्रसाद घेत आहे. राणा पाहिलं का आमचा? <laughs> सगळ्यांना एक घेते ना इथं Vlogमध्ये. वा वा वा. संकेतच्या लग्नाची कधी लवकर तळी येईन काय माहिती भरायला. <laughs> पुढच्या वर्षी म्हणतो तो. <laughs> हे फ्रेंड बघितले का कसे जेवायला बसले, भुगा लागल्या यांना, केव्हाच्या मस्त करताय. 1-1.5 तास झाला आहे आणि बसले आता जेवायला.
आई, हे काढून द्या ना.
ओ पुरणपोळी नको का? थांब मी परीला देते, थांब. अशा प्रकारे आजचा दिवस पूर्ण नुसता रोजच्या सारखाच <laughs> पळपळीत गेला. आणि आमचे अजून झोपलेले नाही दोन कार्टून. ही परी आमची झोपतच नाही ते. हां झोप परी, झोप झोप झोप. यांना आज यायचं होतं, हे वस्तीवर गेलेले मुलांचे वडील, आणि पण मग आमचा कापूस तोडायचा होता. आज दुपारीच माणसं आले होते कापूस तोडायला. मग ते कापूस तोडण्यात, मोजून देण्यात त्याच्यात खूप वेळ गेला, त्याच्यामुळे यांना काही यायला जमलं नाही. आणि मुलं पण बाहेर गेलेत आता, आणि मी पण खूप थकली आहे. अशा प्रकारे आजचा चंपाषष्ठीचा दिवस गेला. खंडेराव महाराजांचं दर्शन घेतलं, देवाची तळी भरली, सगळं काही व्यवस्थितरित्या पार पडलं. आणि हे बघा इथं मारामारी, ए मारामारी मारामारी करते. इतकी छोटी तरी त्याला खूप मारत असते, सारखी मारामारी करते ही. काय करावं या डेंजर डॉनला तेच कळत नाही.
आणि ती ही स्वतः नाव घेते माझं.
हां ही स्वतः नाव घेती राणाचं आणि अशीच मारामारी करत असते, सारखं काहीतरी चालू असतं हिचं. <laughs> आणि पूर्ण दिवसभर सगळे म्हणजे कामाने जितकी एनर्जी जात नाही तितकी हिला सांभाळण्यात <laughs> एनर्जी जात असते. <laughs> आणि कसा वाटला माझा आजचा Vlog नक्की कमेंटमध्ये सांगा. भेटू परत पुढच्या Vlogमध्ये, तोपर्यंत बाय.